मी सोनटक्के सरांचं या ठिकाणी खूप खूप अभिनंदन करतोय. मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी वेळ कमी आहे. चहाचा ब्रेक जो आहे, त्या चहाच्या ब्रेकमध्ये आपल्याला या ठिकाणी या आंदोलनाचं पुढची दिशा ठरवण्यासाठी आपण या ठिकाणी जमलेले आहोत. आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी संस्थाचालक महासंघाचे या ठिकाणी प्रतिनिधी म्हणून श्री सोनटक्के सर या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. मित्रांनो, आपण 12 वर्षाची वरिष्ठ वेतन श्रेणी घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत, परंतु आपल्याला या ठिकाणी आपले जे 100 टक्क्यातले या ठिकाणी बांधव आहेत त्यांच्याकडे पाहिल्याच्या नंतर आपल्याला कुठेतरी आपली मान शर्मेने खाली जात असताना आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, खरं तर ही वेळ आपल्यावरती जर कोणी आणलेली असेल तर ती वेळ आपल्यावरती आपण स्वतः आणलेली आहे. कारण आपण ज्या वेळेस ज्या ठिकाणी आपला हक्क मागण्यासाठी जिथं आझाद मैदानावरती आपली गरज असते त्यावेळेस मात्र आपण या ठिकाणी सुट्टीचा आनंद घेत किंवा आपल्या शाळेवरती या ठिकाणी त्या ठिकाणी जात असतो. मित्रांनो, आता 7 टक्क्याचा GR निघून तुम्हाला माहित आहे एक वर्ष संपलेला आहे, परंतु त्या GR वरती कुठल्याही पद्धतीची कारवाई त्या ठिकाणी झालेली नाही. मग याला शासन ज्या पद्धतीने जबाबदार आहे, मी तर म्हणतो आपल्यापैकी इथं जमलेले माझ्या सकट आपण सगळेच तितक्या मोठ्या प्रमाणात त्यासाठी जबाबदार आहोत. कारण सगळ्यात महत्वाची गोष्ट, आपल्याला या ठिकाणी राग येत नाहीये. जर आपल्यावरती झालेला अन्याय आणि आपल्यावरती झालेला अत्याचार याची जर आपल्याला चीड येत नसेल तर मी म्हणतो ते जगणं आपलं कुठल्याही कामाचं नाही. अशा पद्धतीचं जीवन कुठल्याही कामाचं नाहीये. अन्यायाशी तडजोड करणे हे जगातील सगळ्यात मोठं पाप आहे. आणि आपल्यावरती जो हा 12 वर्षापासूनचा 20 वर्षापासूनचा झालेला जो अन्याय त्याच्यावरती जर वाचा फोडायची असेल तर आपण प्रत्येकाने 18 तारखेपासून मुंबईच्या आझाद मैदानावरती आंदोलन लावलेलं आहे. त्या आंदोलनामध्ये या ठिकाणी आपण प्रत्येक जण त्या ठिकाणी आंदोलनामध्ये उपस्थित राहण्याची गरज आहे. जोपर्यंत आपण या सरकारचं नाक दाबणार नाही तोपर्यंत त्याचं तोंड उघडणार नाही. जोपर्यंत आपण या सरकारचं नाक दाबणार नाही तोपर्यंत या सरकारचं तोंड उघडणार नाही. आणि म्हणून या ठिकाणी सगळ्यांना विनंती करतोय की येईल त्या 18 तारखेपासून त्या आझाद मैदान आपलं कमी पडलं पाहिजे. आझाद मैदानावरती आपला असा आक्रोश होईल की त्या ठिकाणी त्या सरकारचे कान बहिरे झाले पाहिजेत आणि सरकारला या आंदोलनामध्ये आपला त्या ठिकाणी दखल घेऊन आपल्याला 60 टक्क्याचा, 40 टक्क्याचा, 20 टक्क्याचा जो निधी आहे तो निधी या ठिकाणी देण्यास त्यांना भाग पाडूयात. मित्रांनो, हॅलो, ठीक आहे, इकडे लक्ष द्या मित्रांनो. आपल्या प्रत्येकाची मानसिकता अशा पद्धतीची झालेली आहे की आंदोलन आहे, आंदोलनाचा या ठिकाणी आपलं बजेट कोणत्या दिवशी सादर होतं त्या दिवशी मी त्या ठिकाणी जातो. मित्रांनो, लक्षात ठेवा, आपण काही मुख्यमंत्री किंवा आपण काही कुठले पदार्थ त्या ठिकाणी नाहीये आपल्या पुढे बजेट सादर करायला. यासाठी आपण प्रत्येकाने त्या ठिकाणी 24 तारखेला इपिकची बैठक आहे. ऐकायला येते का सगळ्यांना? 24 तारखेला इपिकची बैठक आहे आणि त्या बैठकीमध्ये जर आपल्या अनुदानाची तरतूद जर आपल्याला करून घ्यायची असेल तर आपल्या प्रत्येकाची 18 तारखेपासून त्या ठिकाणी उपस्थिती असणं गरजेचं आहे. मित्रांनो, मी अतिशय पोटतिडकीने तुमच्या पुढे सांगतो, अतिशय बेंबीच्या देठापासून तुम्हाला हात जोडून या ठिकाणी विनंती करतोय. इथं जमलेला प्रत्येक जण, इथं जमलेला प्रत्येक जण या ठिकाणी आपल्या छातीवरती हात ठेवून या ठिकाणी शपथ घ्यायची आहे. मी आझाद मैदानावरती जाणार आहे आणि मला लागलेला जो कलंक आहे तो कलंक याच अधिवेशनामध्ये मी पुसून टाकणार आहे. आणि या ठिकाणी 60% असतील, 40%चा टप्पा जो आहे तो टप्पा घेतल्याशिवाय मी परत येणार नाही. परंतु हे शक्य कधी होणार आहे? मित्रांनो, आणखी एकदा सांगतोय, 24 तारखेला इपिकची बैठक आहे आणि त्याच्या आधी कमीत कमी 6 दिवस तरी आपल्याला त्या आंदोलनावरती आपली गर्दी दाखवावी लागेल, तरच या ठिकाणी त्या इपिकमध्ये आपली दखल त्या ठिकाणी घेतली जाईल. आणि म्हणून या ठिकाणी प्रत्येकाने 18 तारखेला तिथं उपस्थित राहायचं आहे आणि त्यानंतर इपेकच्या बैठकीमध्ये ज्यावेळेस आपला विषय घेतला जाईल, आपल्या अनुदान आपल्या टप्प्यावरती ज्यावेळेस चर्चा केली जाईल, त्यानंतर मग तुम्ही आळीपाळीने आला तरी चालेल, मात्र 18 तारखेला आपण प्रत्येक जण त्या ठिकाणी उपस्थित राहणं गरजेचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी मी भाषण करायला तुमच्या पुढे उभं राहिलेलं नाहीये. मी अतिशय तळमळीनं आणि पोटतिडकीने या ठिकाणी सांगतोय. मी तुमच्या सगळ्यांचे हात जोडून या ठिकाणी तुम्हाला विनंती करतोय. खरं तर आपण शिक्षक आहोत, आपण सगळे लाभार्थी आहोत, तुमच्या पुढे हात जोडण्याची गरज या ठिकाणी येऊ नये. परंतु या ठिकाणी आपले काही बांधव त्या ठिकाणी मुंबईमध्ये जीवाचा खस्ता खात आहेत, अगदी त्या आमदार निवासमध्ये गल्ली बोळामध्ये त्या ठिकाणी झोपून दिवस काढतायत. मात्र आपण त्यांच्या भरोशावरती आपण घरामध्ये इकडे मौज मजा करतो. तरी या ठिकाणी सगळ्यांनी 18 तारखेला या ठिकाणी यावं. आणि यानंतर मी या म्हणजे सोनटक्के सरांना अशी विनंती करतो.
थोडं दुसरं कोणतरी माईक माईक तुम्ही चालता नाही तर दुसरं.
ठीक आहे, सद्दाम सरांना विनंती करतो.
थोडं जोरात जोरात.
हे पहा, सर्वजण इकडे लक्ष द्या. शिक्षक समन्वय संघाचा, शिक्षक समन्वय संघाचा, शिक्षक समन्वय संघाचा. बांधवांनो, सहकार्यांनो, आज आम्ही या ज्ञानसाधना प्रतिष्ठानामार्फत या ठिकाणी सर्वजण डाएट मार्फत आपण
आवाज.
डाएट मार्फत आपण 12 वर्षाचं प्रशिक्षण असं घेत आहे. परंतु बांधवांनो, आपल्याला 12-12 वर्ष झाले, पण कुणा कुणाचे 12-12 वर्ष असेच फ्रीमध्ये निघाले. आज आपण 1000 रुपये, 1200 रुपये जी आपली इन्क्रीमेंटची जी वाढ होत आहे, याच्यासाठी आपण धावपळीने पळत येत आहोत. न चुकता आपण या ठिकाणी सही करण्यासाठी आपण पळत येत आहोत. परंतु मित्रांनो, आपली 12 वर्ष जीवनाची गेली, ती का गेली? हे जे शासन आहे, हे शासन काही नमणारं शासन नाही. आपल्याला 18 तारखेपासून आपण आझाद मैदान मुंबई या ठिकाणी शिक्षक समन्वय संघामार्फत एक आंदोलन उभं केलेलं आहे आणि त्या आंदोलनासाठी आपल्या सर्वांनी तिथे जायचं आहे. मित्रांनो, सरांनी सांगितल्यासारखं EPC ची बैठक आज जी आहे ती 24 तारखेला आहे. परंतु आपण 24 तारखेला तिथे हजर राहायचं का? तर नाही. तर आपल्याला 18 तारखेपासून किंवा 20 तारखेपासून आपल्याला जास्तीत जास्त त्या ठिकाणी शिक्षकांची किंवा आपल्या महिला भगिनीची संख्या तिथे उपस्थिती आपल्याला दर्शवायची आहे. कारण की जोपर्यंत आपला दबाव शासनावर पडणार नाही, हे गेंड्याचं कातडीचं शासन आहे, जोपर्यंत आपला दबाव त्या शासनावर पडणार नाही तोपर्यंत EPC मध्ये देखील आपला मुद्दा येणार नाही. मित्रांनो, आपल्याला 1 जून पासून आपल्याला 2024 पासून यांनी अनुदानित घोषित केलेलं आहे, जी एक टप्पावाढ घोषित केलेली आहे. परंतु एक वर्ष पूर्ण होत आहे, अजून देखील आपला टप्पा मिळाला नाही. आणि असं जर आपण जर झोपेचं सोंग जर घेत असेल तर पुढे देखील आपल्या किती वर्ष जातील हे आपल्याला माहीत नाही, सांगता येणार नाही. मित्रांनो, एवढे वर्ष गेलेत, परंतु काही दिवसासाठी आपण जर वेळ जर काढली 8-10 दिवसासाठी आणि मुंबईला जर आपण जर सर्वजण तयार झालो जाण्यासाठी, तर शासनावर नक्कीच दबाव पडेल. आणि आपण सर्वजण मिळून जर आपण या ठिकाणी सर्वजण आपण जर या ठिकाणी जर आपण जर जमा झालो आझाद मैदान या ठिकाणी, तर एक मॉब आपल्याला दिसेल आणि नक्कीच शासन त्या ठिकाणी नमेल. तुमच्याकडून मी अपेक्षा करतो की सर्वांनी 18 तारखेच्या जून 18 तारखेपासून जे आंदोलन उभं केलेलं आहे मुंबईला, ते सर्वजण तिथे येतात, सर्वजण आपलं सहकार्य करतात. उद्या देखील आपली एक बैठक होणार आहे. ज्ञानेश चव्हाण सर येत आहेत, दीपक कुलकर्णी सर येत आहेत, आम्ही सर्वजण आहोत. वर्गामध्ये देखील तुम्हाला सूचना दिल्या जातील. सर्वजण तुम्ही काय करा, मुंबईला तयार राहा 18 तारखेपासून. एवढंच बोलतो मी, माहिती लागेल. धन्यवाद.
शिक्षक समन्वय संघाचा, शिक्षक समन्वय संघाचा, इन्कलाब
जिंदाबाद,
इन्कलाब शिक्षक एकजुटीचा विजय असो, शिक्षक एकजुटीचा विजय असो.
सर्वप्रथम आपल्या सर्व शिक्षक बंधू भगिनींचं ज्ञानसाधना प्रतिष्ठानमध्ये स्वागत करतो. मागील 20 वर्षापासून लढा चालू आहे. पहिला लढा होता कायम शब्द काढण्याचा, कसं तरी कायम शब्द काढला, पण आता टप्पा अनुदानासाठी प्रचंड संघर्ष करावा लागत आहे. आणि हे वारंवार सिद्ध झाले की शासन फक्त आपल्या तोंडाला पानं पुसण्याचं काम करतंय. इलेक्शनच्या अगोदर आपण सर्वजण आझाद मैदानावर उपोषणाला बसलो होतो. त्यावेळेस आझाद मैदान गच्च शिक्षकांनी भरलं होतं. त्यावेळेस आपल्याला आश्वासन देण्यात आलं, नुसतं आश्वासन नाही तर त्या त्या पद्धतीचा GR काढण्यात आला की आता पुढचा टप्पा हा जाहीर केला असून लगेच यांना देण्यात यावा. पण ज्यांनी तो GR काढला ती लोक आज परत सत्तेत आलेली आहेत आणि सत्तेत आल्यानंतर या आपल्या आदेशाकडे त्यांनी दुर्लक्ष केलेलं आहे. नव्हे तर त्यांनी असं ठरवलेलं दिसतंय की हे अनुदान द्यायचं नाही. मित्रांनो, तुम्ही आम्ही शिक्षक आहोत, आपण क्रांती करणारे माणसं आहोत, क्रांती घडवणारे माणसं आहोत आणि आज आपल्यावर एवढा मोठा अन्याय होत आहे आणि निश्चितच आपण गप्प बसल्यामुळं शासन आपल्याकडे दुर्लक्ष करतंय की काय असं वाटायला लागलंय. म्हणून आज सर्व शिक्षण समन्वय समितीच्या वतीनं, संस्थाचालक महामंडळाच्या वतीनं, सगळ्यांच्या वतीनं आपण आझाद मैदान मुंबई येथे येत्या 18 तारखेला उपोषणात बसत आहोत. तर माझी सगळ्यांना कळकळीची विनंती आहे मित्रांनो, अभी नहीं तो कभी नहीं, आता संपलं. उद्या 24 तारखेला मंत्रिमंडळाची बैठक आहे. आपल्या जेवढी संख्या जास्त दिसेल तसा शासनावर दबाव येईल आणि निश्चितच ते आपला विचार करतील याची खात्री मला या ठिकाणी वाटते. म्हणून आज आम्ही सर्वजण आपल्याला या ठिकाणी विनंती करण्यासाठी आलोय की मित्रांनो, हा लढा कोण्या एका शिक्षकाचा नाही, एका संस्था चालकाचा नाही किंवा कुठल्या एका संघटनेचा नाही, हा तुम्हा आम्हा सर्वांचा महाराष्ट्रातील तमाम टप्पा अनुदानावर काम करणाऱ्या शिक्षकांचा प्रश्न आहे. म्हणून आपण सर्वांनी मिळून एकत्र येऊन हा लढा लढला पाहिजे आणि निश्चितच त्यासाठी आपण वेळ काढून 18 तारखेला त्या ठिकाणी आझाद मैदानावर आपल्याला एकत्र जमायचंय. मित्रांनो, खरी वेळ आहे 23 आणि 24. ज्यांना ज्यांना शक्य त्यांनी 18 पासून या, पण 23 आणि 24 ला काहीही जरी काम असलं तर ते काम सोडून तुम्ही आझाद मैदानावर यावं अशी आपल्याला मी विनंती करतो. आणि मित्रांनो, ज्यांना ज्यांना जे कोणी लोक संस्थेमध्ये काम करते त्यांना रजेची अडचण आहे, मोकळ्या मनाने एक मोठा भाऊ म्हणून, लहान भाऊ म्हणून मला फोन करा. तुमच्या संस्थाचालकाला मी हात जोडून विनंती करेन आणि तुम्हाला रजा मिळवून त्याची गॅरंटी मी देईन. म्हणून सर्वांनी लक्षात ठेवायचं की हा लढा खूप महत्वाचा आहे आणि आज जर नाही झालं तर पुन्हा आपल्याला किती वर्ष वाट बघावं लागेल हे सांगता येत नाही. मित्रांनो, खूप वाईट वाटतं सांगायला, जेव्हा जेव्हा वरिष्ठ नेत्यांशी आम्ही चर्चा करतो तर काही विरोधातली म्हणजे सत्तेतली लोक, आपण विरोधात आहेत सध्या, सत्तेतली लोक कुजबूज करताना आढळतात की आम्ही जाहीर केलंय पण देण्याची वेळ आली नाही. यांच्या मनामध्ये आहे की पुढचं इलेक्शन लागल्यावर देणार. मित्रांनो, तोवर आपण म्हातारे व्हायलो, अर्धे लोक आपले रिटायर व्हायलेत, पुन्हा अनुदान घेऊन करायचंय काय? आज ही वेळ आहे, आजच पाहिजे आम्हाला आणि ते 100% अनुदान पाहिजे. कोणता टप्पा आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचा नाही. आणि म्हणून हा लढा तीव्र करण्यासाठी मित्रांनो आपल्याला सगळ्यांना एकत्रित येणं गरजेचं आहे. आणि ही खूप चांगली गोष्ट आहे की महाराष्ट्रातील सगळ्या संघटना या ठिकाणी एकत्र आलेल्या आहेत. संस्थाचालक महामंडळाचा या ठिकाणी पूर्णपणे पाठिंबा आहे आणि आपण सगळ्यांच्या वतीनं या ठिकाणी असं मोठ्या पद्धतीचं आंदोलन येत्या 18 तारखेला आझाद मैदान या ठिकाणी करूयात. मित्रांनो, खूप बोललो, पोट तिडकीनं बोललो, कारण आज प्रत्येकाच्या पोटामध्ये आग पडलेली आहे. उपाशी पोटी काम करणं आता शक्य झालं नाहीये. आज तुमच्या माझ्या सगळ्या सगळ्या शिक्षकांची सारखी परिस्थिती आहे आणि ही परिस्थिती बदलायची आहे ती तुम्ही आम्हीच बदलू शकतो. कोणी विधाता येणार नाही, कोणी आपल्याला गॉडफादर येणार नाही आणि आपल्या अनुदानाचं काम करणार नाही. आपल्याला अनुदान जर मिळून कोणी देऊ शकत असेल तर तुम्ही आम्हीच आपण अनुदान आणू शकतो, मिळून देऊ शकतो. म्हणून मित्रांनो, सगळ्या शिक्षकांना विनंती आहे की येत्या 18 तारखेला सर्वांनी आझाद मैदान या ठिकाणी एकत्र जमावं. आपल्या सर्व बांधवांना सांगा, जी लोक इथे ट्रेनिंगला नाही आहेत, घरी आहेत, शाळेवर काम करतायत, त्या सगळ्यांना हा निरोप द्या की येत्या 18 तारखेला आपल्याला आझाद मैदानावर एकत्र जमायचंय आणि हे आंदोलन यशस्वी करायचंय. एवढंच आपल्याला या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. शिक्षक एकजुटीचा, शिक्षक एकजुटीचा, शिक्षक एकजुटीचा. अरे अनुदान आमच्या हक्काचं, अरे अनुदान आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणतं देत नाही? अरे कोण म्हणतं देत नाही? इन्कलाब! इन्कलाब! यानंतर आभार प्रदर्शन.
हॅलो, या जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या आमच्या अभिनंदन बांधवांनो, ज्या गेल्या 18 वर्षापासून हा लढा आपला उभारलेला आहे आणि उभारल्याच्या लढ्यासाठी 18 तारखेपासून आपलं आझाद मैदान मुंबई येथे आंदोलन आहे. या आंदोलनासाठी हा आपला सक्रिय सहभाग म्हणून आपल्याला सरांना आम्ही एक फोन केला, सर बाबा असं विनानंद बांधवाचं आहे. सर म्हणले माझा नाश्ता मी बाजूला ठेवतो, अगोदर मी तुम्हाला संबोधन करण्यासाठी, कारण वेळ हा आपल्याकडे कमी आहे. या कमी वेळेमध्येही सरांनी आपल्यासाठी हा सर तुम्ही फक्त कधीही आंदोलनाला सांगा, मी मुंबई असन, जिल्हा असन, तालुक्या असून प्रत्येक आंदोलनाला हा सर आपले ज्ञानसाधना प्रतिष्ठानचं पूर्ण आपल्याला सहकार्य असतं. आणि प्राध्यापक किरण सोनटक्के सरांनी एक मिनिटामध्येही वेळ न लावता या मैदानामध्ये उपस्थित राहिल्याबद्दल आपण सरांचं एकदा टाळ्याच्या गजराने स्वागत करूया. आणि प्रत्येक हा विनानुदानित बांधव असो, शोषित बांधवांच्या पाठीमागे ज्ञानसाधना प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष हे किरण सोनटके सर हे आपल्या प्रत्यक्ष सहभागात असतात आणि सरांनी आमच्या विनंतीला मान देऊन इथे उपस्थित राहिल्याबद्दल सर्व महाराष्ट्रातील सर्व शिक्षक संघटना, सर्व संस्थापक महामंडळ या सर्वांच्या वतीनं आपल्याला 18 तारखेला आझाद मैदान मुंबई येथे आपल्याला सर्वांना उपस्थित राहायचंय. हा आपला हक्क आहे. आपल्याला लोकांसाठी राहायचं नाही, त्या स्वतःच्या पोटासाठी राहायचं आहे. लोकांचं लक्ष हे 12 वर्षाच्या वेतनाकडे नाही, सर आपल्याला टप्पा किती भेटणार आहे? कारण 12 वर्षांना आमचा हा अनुदान हा वाढणार नाही. आमचा टप्पा भेटल्याच्या नंतर आम्हाला हा अनुदान भेटणार आहे आणि आम्हाला हा 100% अनुदान घेण्यासाठी आपल्याला सर्वांनी 18 तारखेला आझाद मैदान मुंबई येथे सर्व शिक्षक संघटना, सर्व प्राध्यापक किरण सोनटके सर यांच्या वतीने आपल्याला एकदा आवाहन करतो आणि आपण सर्वांनी आता इथंच आपल्या सर्वांचा आभार मानतो. सर्वांनी चहा घ्यावा आणि आपल्या आपल्या कुटुंबामध्ये जाण्याची घ्यावी. अनुदान आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
अनुदान आमच्या हक्काचं, कोण म्हणताय देत नाही,
नाही कुणाच्या बापाचं. घेतल्याशिवाय राहत नाही,
कोण म्हणताय देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
धन्यवाद.
किरण सोनटके सर यांचा समन्वय संघाच्या वतीनं आम्ही आभार मानतो, नाही आभार मानतो आणि शिक्षकांचा मानणार नाही, कारण ते आपला हक्क आहे. उद्या परत आपल्या ज्युनियरच्या उच्च माध्यमिक कृती समितीचे अध्यक्ष दीपक कुलकर्णी सर व स्वराज्य संघटनेचे अध्यक्ष ज्ञानेश भाई हे याच वेळात येणार आहेत, तरी सर्वांनी तो वेळ न दवडता त्या ठिकाणी उपस्थित राहावं. धन्यवाद.